नेकनूर पोलीस ठाण्याच्या इमारतीसाठी सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना तक्रार केली आहे. सदर तक्रार निवेदनाद्वारे आज सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता दिली आहे. मराठवाड्यातील 70 निजामकालीन पोलीस ठाण्याच्या इमारती नवीन बांधण्याची घोषणा केली होती. मात्र निजामकालीन पोलीस ठाण्याच्या इमारती कालबाह्य झाल्या असून वापरण्यास योग्य नसल्याने नेकनूर पोलीस सारख्या ठिकाणी पोलीस ठाण्याच्या ठिकाणी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना पत्र्याच्या शेडमध्ये काम करावे लागत आहे. म्हणून मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या घोषणेचं नेमकं काय झालं असा सवाल उपस्थित करत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी पोलीस अधीक्षकांना तक्रार केली. यामध्ये त्यांनी म्हटले आहे की नेकनूर पोलीस ठाण्याची निजामकालीन इमारत ही कालबाह्य झाली असून पोलीस वसाहत पाडून वर्षभरापेक्षा जास्त कालावधी झाला आहे. सन 2021मध्ये जवळपास 6 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर होऊनही अद्याप इमारत बांधकामाला मुहूर्त मिळाला नसून सध्याची इमारत पोलीस ठाण्यासाठी अपुरी पडत असून गैरसोय होत आहे. यामुळे अधिकाऱ्यांना पत्र्याच्या शेडमध्ये काम करावे लागत आहे. तसेच पोलीस वसाहत वर्षभरापूर्वी पाडली असून अद्याप बांधकाम सुरू नसून कर्मचाऱ्यांना किरायाच्या घरात राहावे लागत आहे. म्हणून तातडीने पोलीस ठाणे इमारत व पोलीस वसाहत बांधकाम सुरू करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे.